श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय गिरनारी. आज गिरनार परिक्रमेचा पहिला दिवस. सो आज खूप आनंद वाटतोय. पहाटेच आम्ही पोचलो आणि 7:30 वाजता आम्हाला सगळ्यांना इथे हजर राहायला सांगितलं. त्या पद्धतीने सगळे गुरुबंधू तुम्ही पाहतात. आमचे समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी आम्हाला परिक्रमेच्या दरम्यान जी काळजी घ्यायची त्याबद्दल सगळं नियोजन वगैरे सांगितलं, सगळी माहिती सांगितली. त्याचबरोबर आम्ही इथून बाहेर निघालो आमच्या परिक्रमेसाठी, प्रस्थानासाठी. बाहेर आल्याबरोबर सर्वप्रथम गौमातेने दर्शन दिलं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही या ठिकाणी चहा नाश्ता घेतला. चहा नाश्ता घेऊन मग आम्ही या चौकामध्ये आलो. या चौकामध्ये खूप सुंदर असं मंदिर आहे दत्तगुरूंचं. तिथे आम्ही दत्तगुरूंची पूजा, नामस्मरण वगैरे केलं. या ठिकाणी दत्तगुरूंची पूजा झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो. या ठिकाणी आहे भगवान शंकरांचं सुंदर असं भव्य दिव्य मंदिर, भवनाथ मंदिर. इथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे आमच्या परिक्रमेसाठी मार्गस्थ झालो. हा पहिला गेट आहे. इथून आम्ही पुढे गेल्यानंतर हा काही अंतरावरती हा दुसरा गेट इथे लागला. इथे पुन्हा आमचं ग्रुपचं काउंटिंग झालं, पुन्हा एकदा माहिती देण्यात आली. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहत आहात की हा जंगलाचा रस्ता चालू होतो आणि इथे सिक्युरिटी आहे, प्लास्टिक नेण्यास बंदी आहे. आणि इथे आमचा खऱ्या अर्थाने गिरनार परिक्रमेचा प्रवास सुरू झाला. आमच्यासारखे अनेक भाविक या ठिकाणी परिक्रमेसाठी आलेले आहेत. दत्तगुरूंचं नामस्मरण चालू आहे प्रत्येकाचं आणि खूप एक वेगळाच अनुभव या ठिकाणी अनुभवायला मिळाला. आणि असं म्हणतात की परिक्रमेसाठी देवसुद्धा या भूमीवरती अवतरतात, ही परिक्रमा करत असतात, अशी आख्यायिका आहे. आणि यानंतर आम्ही पहिला जो आमचा एक मुक्काम होता जिनाबाबांची मढी, या ठिकाणी आम्ही इथे पोचलो आणि आमचं इथे भोजनही झालं. ही जिनाबाबांची मढी आहे, इथे आमचं भोजन वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही पुन्हा थोडा वेळ विश्रांती करून आम्ही पुन्हा मार्गस्थ झालो. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी. आणि इथून आम्ही पोचलो ते मारुती मंदिरामध्ये, जो आमचा दुसरा मुक्काम होता. त्या ठिकाणी आमची भजन सेवा झाली.
या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये भजन सेवा झाल्यानंतर आमचा पुढील मुक्काम जो होता तो सूरजकुंडावर होता. असं म्हणतात की तिथे साक्षात सूर्यदेवांनी भगवान शंकरांची तपश्चर्या केली होती. शंकर महाराजांच्या ह्या पादुका ज्या परिक्रमेमध्ये आमच्या बरोबरच आहेत आणि कार्यक्रमाच्या नियोजनाप्रमाणेच या ठिकाणी आम्ही रात्रीच्या वेळी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम केला. संपूर्ण मंदिरामध्ये, मंदिराच्या परिसरामध्ये खूपच मन प्रसन्न करणारं हे वातावरण. आणि ह्या दीपप्रज्वलनानंतर या ठिकाणी आमची भजन सेवा सुद्धा या ठिकाणी झाली.
जेजुरी गडा वाजे चौघडा वाजे चौघडा, पुन धरती अलीकड गड जेजुरी पलीकड, पुन धरती अलीकड गड जेजुरी पलीकड. रूप दाखून बाजू गेली बारी देवाची येडी झाली, अव बानुबाई येडा लागला मल्हारी देव मल्हारी, बानुबाई अव इकडून गेलं कुण्या गावाला कैवारी देव मल्हारी, इकडून गेलं कुण्या गावाला कैवारी देव मल्हारी. येळकोट येळकोट बोलती हो काय मल्हारी, पायरी गडाला हो शिरा जोडल्या खडकाला, दोनच पायरी गडाला हो शिरा जोडल्या खडकाला. बोला हो तुम्ही बोला, बोला हो तुम्ही बोला, बाळ भंडारा वाहू देवा मल्हारी, भंडारा वाहू देवाला हो मल्हारी, मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी मल्हारी, मल्हारी देव मल्हारी.
सकाळी पहाटे उठूनच आम्ही आमच्या परिक्रमेला पुन्हा सुरुवात केली. जवळजवळ सकाळचे 5:30-6 वाजले आणि या ठिकाणी आम्ही अंबामातेचं दर्शन घेतलं. थंडी जास्तच असल्यामुळे या ठिकाणी चहा घेतला. इथे बऱ्याच ठिकाणी चहाची वगैरे व्यवस्था केलेली होती आणि तुम्ही पाहत आहात हे सकाळचं एक खूप छान असं धुकं पडलेलं आहे, सुंदर असं वातावरण आहे. आणि आता आम्ही इथून भोरदेवी मंदिराच्या दिशेने चाललो आहोत. आम्ही हा परिक्रमेच्या अंतिम टप्प्यामध्ये आहोत. तर जाताना भोरदेवीचं एक सुंदर मंदिर लागतं इथे, तर त्या ठिकाणी आम्ही जाऊन भोरदेवी मातेचं दर्शन सुद्धा घेतलं. अशा प्रकारे आमची ही गिरनार परिक्रमा पूर्ण झाली. सगळे खूप आनंदात आणि उत्साहामध्ये होतो आणि खूप छान वाटलं, प्रसन्न वातावरण वाटलं. देवाच्या नामस्मरणामध्ये आम्ही या ठिकाणी ही परिक्रमा कंप्लीट केली. खरं तर हे दत्तगुरूंनीच आमच्याकडून ही सेवा करून घेतली. सर्व भाविकांना श्री गुरुदेव दत्त. जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी. ओम दत्त चिले ओम. जय गिरनारी, जय गिरनारी.